ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अंकली येथे रस्त्यावर ओला गाडी जळून खाक, सहा महिन्यापूर्वीच घेतली होती नवीन गाडी. अंकली येथे रस्त्यावरच ओला कंपनीच्या इलेक्ट्रिक मोटरसायकलला अचानक आग लागली. यात गाडी जळून खाक झाली आहे. ही गाडी सहा महिन्यापूर्वीच घेतली होती. आगीत गाडीचा अक्षरशः कोळसा झाल्याने गाडी मालकाचे मोठे नुकसान झालं आहे.
उदगाव तालुका शिरोळ येथील अभिषेक उमेश मडिवाळ यांनी ओला कंपनीची इलेक्ट्रिकल गाडी नंबर एम एच शून्य नऊ जी व्ही पन्नास शून्य आठ सहा महिन्यापूर्वी घेतली होती. ते आज ही इलेक्ट्रिक गाडी घेऊन मालगावला जात असताना वाटेत गाडी बंद पडली. त्यानंतर कंपनीशी संपर्क साधला असता कंपनीने काही मोबाईलवरून सूचना दिल्या. ते करत असताना गाडीने अचानक पेट घेतला आणि अर्ध्या तासात गाडीचे सर्व पार्ट जळून फक्त लोखंडी सांगाडा शिल्लक राहिला. सुदैवाने यामध्ये कोणालाही दुखापत इजा झालेली नाही. या आगीत गाडी पूर्ण जळून खाक झाली आहे. MAHANKARYA NEWSसाठी संतोष बिडवे, उदगाव.